नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये पाच टक्केची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आज ते अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे माहे जानेवारी चोवीस पासून सरकारी कर्मचारी डीएचे दर बदलणार आहे. त्याबाबत सरकारकडून लवकरच अधिकृत निर्णय घेण्यात येणार आहे. महागाई भत्ता पाच टक्क्याची वाढ. जानेवारी चोवीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन डीएचे दर लागू करण्यात येत असतात, परंतु हे दर ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाच्या आधारे निश्चित करण्यात येत असतात. ऑल इंडियाची नवीन आकडेवारी दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी जाहीर करण्यात येत असते. सध्या माहे सप्टेंबर तेवीस पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे. आता फक्त माहे डिसेंबर महिन्याचे निर्देशांक बाकी आहे. माहे डिसेंबर तेवीसचे निर्देशांक जाहीर झाल्यानंतर सरकारी कर्मचारी डीएचे दर निश्चित करण्यात येतील. माहे जानेवारीचे डीए दर निश्चित करताना मागील वर्षी जुलै ते डिसेंबर महिन्याचे E I C P I निर्देशांक विचारात घेतले जाते. महिन्यानुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक पुढील प्रमाणे आहेत. माहे नोव्हेंबर तेवीस पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डीए वाढीचा विचार केला असता एकूण महागाई भत्ता हा पन्नास पॉईंट चाळीस टक्के पर्यंत जात आहे. तर माहे डिसेंबर तेवीस मधील धरून अंदाजे एकावन्न टक्केपर्यंत डीए वाढेल. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै तेवीस पासून शेहेचाळीस टक्के दराने डीए लागू आहे. तर डीएचे दर पन्नास टक्के पार करत असल्याने घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता पाच टक्के वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.